हसतमुख आणि सुंदर सोज्वळ दिसणारी एक स्त्री इतकी क्रूर आणि खुनी असू शकते याची कुणी कल्पनाही करू शकणार नाही. पूजा जाटव असं या महिलेचं नाव आहे. पूजानं जे काही केलंय ते पाहून आणि ऐकून सगळेच थक्क झालेत. या प्रकरणातील आरोपानुसार पूजानं आधी तिच्या पहिल्या पतीवर हल्ला करून त्याला मारण्याचा प्रयत्न केला. तो वाचला, पण पूजाला कारावास भोगावा लागला. कोर्टाच्या फेऱ्या मारता मारता तिला एक दुसरा व्यक्ती भेटला, ज्याच्यासोबत ती लिव्ह मध्ये राहिली. नंतर त्याचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. तिसऱ्या व्यक्तीसोबत ती जोडली गेली आणि त्यानंतर तिच्या सासूचा खून केल्याच्या आरोपावर पूजाला आणि तिची बहीण आणि प्रियकराला फाशी द्यावी अशी मागणी करण्यात येते. हे प्रकरण आहे उत्तर प्रदेशातल्या झाशीमधलं. आरोपी पूजा जाटववर तिच्या बहिणीसोबत आणि तिच्या प्रियकरासोबत मिळून सासूच्या खुनाचा आरोप आहे. पूजाचं पहिलं लग्न झाशी येथील एका रेल्वे कर्मचाऱ्यासोबत झालं. असं सांगितलं जातं की पूजाच्या चारित्र्यामुळं तो तिच्यावर नाराज होता आणि संतापलेल्या पूजानं पतीवर जीवघेणा हल्ला केला, ज्यामुळे तिला तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगातून बाहेर आल्यावर पूजा खटल्याच्या संदर्भात न्यायालयात जाऊ लागली आणि तिची ओळख कल्याण राजपूत या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीशी झाली. दोघांची मैत्री झाली, एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघे एकत्र राहू लागले. मात्र एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच कल्याणचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. यानंतर कल्याणचे वडील अजय राजपूत यांना पूजाची दया आली आणि तिला घरी आणलं, तिला आश्रय दिला. मात्र पूजाचे या दरम्यान मृत पती कल्याणचा विवाहित मोठा भाऊ संतोष राजपूत याच्यासोबत संबंध जुळले आणि त्यांना एक मुलगीही झाली. मुलगी झाल्यावर संतोषची पत्नी रागिनी हे नातं नाईलाजानं स्वीकारू लागली. इतकंच नाही तर सासरा अजयसोबतही पूजाचे संबंध होते असे आरोप आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष राजपूतचा पूजाकडे वाढत असलेला कौल आणि त्याची पत्नी रागिनीला खटकू लागल्यानं दुसरीकडे पूजालाही पती कल्याणच्या वाटेला आलेली 8 एकर जमीन विकून ग्वाल्हेरला स्थलांतरित व्हायचं होतं. याच गोष्टीवरून वाद झाले आणि तेव्हा रागिनी तिच्या माहेरी निघून गेली, पूजाही ग्वाल्हेरला गेली. सासू सुशीला ही जमीन विकण्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा होती. त्यामुळे तिला जमीन विकायची नसल्यानं पूजानं कथितपणे नवं षडयंत्र रचलं. आपली बहीण आणि तिच्या प्रियकराला सोबत घेऊन चक्क सासूचाच काटा काढला. 22 जून रोजी मुलीच्या वाढदिवसानिमित्त सासरा अजय आणि दीर संतोषला घरी बोलवलं. एक दिवस थांबले. 23 जूनच्या रात्री सासरा आणि पती ग्वाल्हेरमध्ये आरामात झोपले होते आणि नियोजनानुसार 24 जून रोजी सकाळी 5:30 वाजता कामिनी पूजाची बहीण आणि तिच्या प्रियकर अनिल वर्मासोबत बाईकनं गावात पोहोचली. त्यावेळी सुशीला वाड्यामध्ये काम करत होती. तिला बोलावण्यात आलं. सर्वांनी चहा घेतला. याच दरम्यान कामिनीनं तिचा प्रियकर अनिल सोबत मिळून सुशीलाला झोपेचा मोठा डोस दिला, ज्यामुळं सुशीला बेशुद्ध झाली आणि दोघांनी सुशीलाचे हातपाय बांधून तोंडात कापड खुपसून मारहाण केली व तिची हत्या केली. इतकंच नाही तर दोघांनीही सुशीलाला तिच्या खोलीत ठेवलं आणि सुमारे 8 लाख किमतीचे दागिने, रोख रक्कम घेऊन पळ काढला. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा हे प्रकरण सासू सून आणि षडयंत्र या सर्व गोष्टी समजल्या आणि मग पूजा जाटव, तिची बहीण कामिनी आणि तिचा प्रियकर अनिल वर्मा यांना अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलंय.